नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आहे श्रावणी शुक्रवार, त्याचबरोबर आपल्याला भरायचा आहे कुंचम, त्याचबरोबर आहे आज आपल्याला गोकुळाष्टमी. तर अष्टमीचा दिवस आणखीन लक्ष्मी मातेला प्रिय असतो, त्यामुळं आज जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला कुंचम बुक करायला येईल, महालक्ष्मी बॉक्स बुक करायला येईल तो करा, कारण आजचा दिवस खूप चांगला असतो. तर चला, माझ्या पूजेची तयारी झाली आहे. मी आज कशी पूजा करणार आहे, मांडली आहे हे तुम्हाला दाखवते. की माझी ही महालक्ष्मी वेणीनं आणि गुलाबाच्या फुलांनी मस्तपैकी सजलेली आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा पण आहे. तर जे गणपती बाप्पा आपण घेतोय ते गणपती बाप्पा तुम्हाला नेहमी असे कुंचमच्या वेळी उपयोगी पडतील, दिसायलाही सुंदर आणि लक्ष्मीला हे सगळं आवडतं. हा पण लक्ष्मी आणि गणेशाचा फोटो तर चांदीचा आहे, तोही आपण इथं ठेवलेला आहे. त्याचबरोबर आपली घरची लक्ष्मी माता हिचाही पूर्ण शृंगार करून घेतलेला आहे किंवा पूजा करून घेतलेली आहे. त्याचबरोबर तिच्या आवडीच्या गोष्टी जी याबरोबर अन्नपूर्णा माता पण आपल्याला प्रसन्न झाली पाहिजे, घरामध्ये अन्नधान्य पुरलं पाहिजे म्हणून अन्नपूर्णा टॉवरची सुद्धा मी पूजा करत असते. त्याचबरोबर महालक्ष्मीला आवडतात अशी ही कमळाची फुलं ती पण आपल्याला मिळालेली आहेत. आता हे साहित्य माझ्याकडं असतं म्हणून मी देवीसाठी ठेवते, तुम्ही सुद्धा सुटं साहि साहित्य घेऊन असं माझ्यासारखं ठेवू शकता. तर लाल गुंजा आहेत, परत कमळगट्ट्याच्या माळा आहेत, कवड्या आहेत, गजलक्ष्मी आहेत, हळदी कुंकू आहे, मोतीशंख आहे, समृद्धी पॉट आहे, त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंख आहे, गुलाबाचं फूल आहे, गोमती चक्र आहे, शंखचक्र टिळक आहे. तर या पद्धतीचे संपूर्ण त्यांना जेवढं लक्ष्मीला जे जे आवडतं ते ते आपण तिच्या पुढं मांडतो, तेवढी तेवढी लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत जाते. तर त्याचप्रमाणे श्रीयंत्र अतिशय महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र श्रीयंत्र आपल्याकडे आता तीन चार प्रकारात आहेत. चांदीमध्ये आहे, ह्या पितळेमध्ये आहे, पंच धातूमध्ये आहे. आता हे ज्यांचं द्यायचं आहे त्यांची आपण पूजा करणार आहोत. आणि खाली आहेत आपले शंखचक्राचे दिवे, हे दिवे आपल्याकडे पण आहेत आणि आपले कुंचम. त्याचप्रमाणे आज ज्यांचे कुंचम जाणार आहेत ते संपूर्ण कुंचम तिकडपर्यंत मांडलेले आहेत. दीडशेची माझी ही असती बॅच, दीडशेची असती, त्या सगळ्यांना तुम्हाला पूजा करून आज मिळणार आहे ज्यांचे ज्यांचे कुंचम बुकिंग झालेले आहेत. तर चला आता आपण लावून घेऊया दिवे आणि मग नंतर आपला कुंचम भरायला आपण सुरुवात करूया. त्याचबरोबर आज आहे गोकुळ अष्टमी. जर ज्यांना गोकुळ अष्टमीला घरात आपल्या कान्हा नांदावा किंवा छोटं बाळ यावं असं वाटत असेल तर त्यांनी आजपासून कुंचम सेवेमध्ये बाळकृष्ण ठेवला तरीही चालेल. ज्यांना आई व्हायची इच्छा आहे त्यांनी कुंचम सेवा ही बाळकृष्ण त्याच्यावर ठेवा आणि भरू शकता. थोडे दिवस तुम्ही लक्ष्मीची मूर्ती न ठेवता त्यामध्ये तुम्ही लक्ष बाकी सगळं तेच भरायचं आहे, पण वरती गोपाळकृष्ण ठेवायचे आहेत, तर तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण होईल. ज्यांना संतान प्राप्तीसाठी हवं आहे तर मी तेही दाखवणार आहे तुम्हाला आणि हेही सगळं दाखवत आहे. तर चला आपण दिवे लावून घेऊया आणि मग पूजेला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे सगळ्यात नवीन आणि युनिक यावेळी आपण घेऊन आलेलो आहोत तो दिवाळीसाठी हा दीपक, की काही नसेल आपल्याकडं तरी चालेल, लक्ष्मी मातेसमोर एवढा दीपक जरी लावलात तुम्ही तरीसुद्धा खूप आहे. असा हा युनिक दीपक यामध्ये आहेत. खाली गुंज आहेत, रुद्राक्ष आहेत, गोमती चक्र आहे, जे जे माता लक्ष्मीला आवडतं ते आहे. क्रिस्टलचा दिवा आहे, तुम्ही डायरेक्ट इथं सुद्धा दिवा लावू शकता, पण देताना त्यांनी असं दिलेलं आहे की ह्याच्यावर सुद्धा एक प्लेट आहे, याला मोती आहे आणि यामध्ये तुम्ही तुपाची वात लावू शकता. शोसाठी तुम्ही दिवे ह्याच्यामध्ये लावू शकता, तुपाची वात लावू शकता आणि ह्याच्याबरोबरच तुम्हाला एक कॅन्डल मिळत आहे शुक्रग्रहाची मणिरेकी करून. तर हा दिवासुद्धा आजपासून आपल्याकडं आहे. तर चला व्हॉट्सअपला चौकशी करा की हा दीपक आपल्याला क्रिस्टलचे तुम्हाला किती हवे आहेत आणि काय किंमत आहे हे तुम्ही आजपासून सुरुवात करा. म्हणजे दिवाळीपर्यंत हे दीपकसुद्धा तुमच्या पुढं तुमच्याकडं भरपूर प्रमाणात पोचतील आणि वेळेत सगळ्यांचं कुरिअर होईल. तर बघा, इतका सुंदर दीपक कुणाला हवा आहे त्या सगळ्यांनी मला वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करून विचारा. किंमत व्हॉट्सअपला सांगितली जाईल. बऱ्याच प्रकारे तुम्ही याचा उपयोग करू शकता. तुम्हाला यामध्ये तुपाची वातसुद्धा लावता येईल, कॅन्डल पण लावता येईल, किंवा आपल्याकडं आता जी लाईटची हे मिळते दिवाळीमध्ये लाईट नुसती लावायची तर तीसुद्धा लावू शकता. अतिशय खुलून आणि सुंदर दिसतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. दरवेळी दोन दिवे तुम्ही कुंचमपाशी सुद्धा लावू शकता. आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारण्यासाठी हा दिवा एक अद्भुत दिवा आहे. त्यामुळे तुम्ही हेही तुम्हाला आवडत असेल, आवडला असेल तर छान छान कमेंट करा. ज्यांना बुक करायचं आहे त्यांनी बुक करा. बघा, कुंचमसाठी मी माझ्या घरातला कुंचम भरण्यासाठी एवढंच साहित्य घेत आहे. तुम्हाला जवळजवळ वीस एक गोष्टी त्यामध्ये मिळत असतात. तर जे नवीन कुंचम भरणार आहे मी श्रीकृष्ण जन्माष्टमीचं आज, त्यासाठी घेतला आहे नवीन कृष्णा. चांदीचं कमळाचं फूल तुम्हाला नवीन ज्यांना चांदीमध्ये चार हजारमधला कुंचम हवा आहे त्यांना हे फूल मिळणार आहे. चांदीचं एवढं मोठं हळकुंड आहे, दोन लवंग आहेत आणि नारळ आहे, लघु नारळ आहे, हे मिळणार आहे तुम्हाला चार हजारमध्ये. त्यापेक्षाही तुम्हाला थोडेसे पैसे घालून वरती अक्षदासुद्धा अकरा मिळतील. कुबेर कॉईन आहेत, गुंजा आहेत, कवडी आहे, गोमती चक्र आहे, कमळगट्टा आहे, काळी हळद आहे. अशा लक्ष्मी मी आता ह्याच्यासाठी एवढं सामान घेतले कारण या का ह्याला कृष्णाला एवढं सामान बास आहे. लक्ष्मी प्राप्तीला जे सामान लागतं ते सगळं कुंचमबरोबर तुम्हाला मिळतं. तर गोकुळाष्टमीपासनं ज्यांना हे करायचं आहे त्यांनी संध्याकाळी सुद्धा ही पूजा करू शकता. आपल्याकडचं एवढं साहित्य जे तुमच्या कुंचममध्ये आहे त्यातलं एवढं साहित्य बाजूला काढा आणि हा सुद्धा तुम्ही करू शकता, ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. त्याप्रमाणे आपल्याकडं जो हा दीड हजारचा कुंचम मिळतो आणि यामध्ये हे साहित्य मिळतं, तर एक लक्ष्मीसाठी वेगळा आणि एक ज्यांच्या घरी संतती प्राप्ती हवी आहे त्यांच्यासाठी तुम्ही हा दीड हजारचा वेगळा घेऊ शकता. यात बरोबर तेवढंच सामान आहे की जे आपल्याला बाळकृष्ण ठेवण्यासाठी लागतं. तर तुम्ही दोन्ही एकाच वेळी भरू शकता, बाळकृष्णाचा पण भरू शकता आणि लक्ष्मीचा पण भरू शकता. तर या प्रकारे सुद्धा तुम्ही दीड हजारच्या ह्याचं सुद्धा बुकिंग करू शकता बाळकृष्णासाठी खास. हे सामान सगळं तुम्हाला त्यामध्ये मिळेल. मस्तपैकी दिव्यांच्या दिव्यांची आरास झालेली आहे आणि बघा नऊ दिवे आपल्याकडं आपण अष्टलक्ष्मी दीपकसुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे आपल्याकडं. त्याचप्रमाणे कुंचम आणि हे सर्व दिवे आणि नऊ आपल्याला जे हवे आहेत पंतीचे दिवे म्हणजे तुपाचे दिवे तेही नऊ दिवे आपण लावून घेतलेले आहेत. तर याप्रमाणे सर्व दिवे दिवे लावताना ना कधी पण दिव्याचं हे टोक आहे, पंतीचं जे टोक आहे ते परमेश्वराकडे झालं पाहिजे किंवा जो जी कुठली आपण पूजा करत आहोत त्या देवतेकडे झालं पाहिजे, याची थोडीशी खबरदारी घेत जा, म्हणजे आपल्याला नंतर भाजत नाही. आपण लावताना पटपट ठेवतो आणि लावतो, पण हे शास्त्राला धरून नाही आहे. तर सगळ्याचं तोंड हे आपल्या कुंचमकडं किंवा माता लक्ष्मीकडं झालं पाहिजे. तर चला कुंचम भरून घेऊया आपण आपला. पहिल्यांदा भरूया माता लक्ष्मीचा कुंचम आणि नंतर भरूया गोपाळकृष्णाचा संतती प्राप्तीसाठीचा कुंचम कसा भरायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर दर व्हिडिओमध्ये मी दाखवत असते तुम्हाला की सुरुवातीला खाली हळदी कुंकू आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एखादं फूल जरी तुम्ही अजून खाली वाहून घेतलं तरीही चालेल. गंध या प्रकारे त्याच्यावर चिन्ह आहेत, त्याला नुसतं हळदी कुंकू तुम्ही लावून घ्यायचं आहे. खाली प्लेटमध्ये कुबेर कॉईन ठेवलेले आहेत आणि विड्याचं पान नाही ठेवलेलं, विड्याचं पान पण ठेवत चला, जे असेल ते ठेवत चला, नसेल त्या दिवशी नाही तर चला. या प्रकारे आपण लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणत म्हणत कुंचम भरायला सुरुवात करायची आहे. तर चला कुंचमची पहिल्यांदा आपण जे घालू ते तुम्ही तुमच्या क्रमानं तुमच्या हाताला जे येईल त्याप्रमाणे तुम्ही सर्व सामान यामध्ये घालू शकता, पण शांत चित्तानं. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जप करा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर वास करेल. तुमचा धंदा, व्यापार, ज्या काही अजून अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, या अडचणींपासून सुटका करायचं काम, अगदी मुलांचं लग्न व्हायचं काम सुद्धा तुमच्या कुंचम सेवेमुळे होत असतं. तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. याबरोबर तुम्हाला पुस्तक दिलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये बरेच सारे मंत्र आहेत, तर त्यापैकी कोणत्याही मंत्राचं तुम्ही वाचन करू शकता आणि म्हणू शकता. माझ्या सगळ्यात आवडीचा लक्ष्मी मातेचा एकच मंत्र आहे, तो म्हणजे श्रीम ब्रिझी. मला अतिशय अनुभव आहे या श्रीम ब्रिझीचा, त्यामुळं मी बीजमंत्र आहे हा श्रीम, श्रीम हा बीजमंत्र आहे आणि ब्रिझी हा त्याच्या पुढं लावलेला मंत्र आहे. त्यामुळं श्रीम क्लीम किंवा श्रीम हा मंत्र म्हणणं मला जास्त आवडतं किंवा योग्य वाटतं. तर श्रीम श्रीम किंवा श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी म्हणत म्हणत आपण आपला कुंचम सगळ्या प्रकारे भरून घेऊ शकतो. तर या प्रकारे कुंचम भरलेला आहे. तर आता त्याच्यावर आपण सगळ्यात वरती मोती शंख, लक्ष्मी शंख हे ठेवू शकतो. त्याच्याच वरती आपण आपल्या चांदीच्या ज्या वस्तू आहेत त्या ठेवू शकतो. चांदीच्या वस्तू नसतील तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. तिथं आपण कमळाचं फूल, आता यावेळी मला मिळालं कमळाचं फूल, पण खेड्यापाड्यात आपल्याकडं मिळत नाही, तर त्यासाठी आपण कमळाचं फूल या गोष्टी, त्यासाठी आपल्याला चांदीच्या गोष्टी हव्या असतात की ज्या करून आपल्याला मिळत नाहीत. लक्ष्मीचा कॉईन, कमळाची सर्व सर्व चांदीच्या वस्तू मी लावून घेतलेल्या आहेत. आता जे अत्तर तुम्हाला दिलेलं असतं ते गुलाबाच्या फुलाला अत्तर लावून घेऊन नंतर तुम्ही याला एक गुलाबाचं फूल अत्तर लावून ठेवू शकता किंवा तुम्हाला ज्या पद्धतीचं आरास करायची आहे, काही करायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही सगळं करू शकता. तर हे बघा, या प्रकारे मी कुंचमला फुलंही वाहून घेतलेली आहेत आणि छोटी वेणीसुद्धा मला मिळालेली आहे, तीही माता लक्ष्मीला वाहून घेतलेली आहे. तर धूप दीप सगळं दाखवून माता लक्ष्मीचा हा मस्तपैकी कुंचम भरून घ्यायचा आहे. आज कुंचमवर सुद्धा ऑफर आहे, तर चला पटापट कुंचम सुद्धा आज तुम्ही बुक करा. त्याचप्रमाणे या श्रीयंत्रावर कुंकुमार्जन आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा अभिषेक आपण करू शकतो, त्याप्रमाणे करायचा आहे. त्याचप्रमाणे हा आपला नवा दीपक बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. तो कॅमेऱ्यात किती येते दिसत नाहीये मला, पण तो खूप सुंदर दिसत आहे. तर ते त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही बघू शकता. गजांत लक्ष्मी बघा आपल्या किती सुंदर दिसत आहेत आणि ही महालक्ष्मी. तर या प्रकारे ही कमला कमळात बसलेली माझी महालक्ष्मीची पूजा, जी कुंचमची पूजा माझी संपूर्ण झालेली आहे. असं काही नाही की कुंचमची पूजा एवढीच मांडली पाहिजे, तुम्ही एवढीच मांडली तरी चालेल, पण नऊ दीपक लावणं, धूपदीप लावणं हे अतिशय महत्त्वाचं आहे लक्ष्मीच्या ह्याच्यासाठी. कुंचम महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी घेऊनसुद्धा तुम्ही मस्तपैकी कुंचम पूजा करू शकता. तर चला आता ज्या या इकडंपर्यंत लांब तुम्हाला दिसत आहेत त्या सगळ्या कुंचमच्या पूजा आता आपण करून घेऊया. चला त्याच्या पुढंच मी आता इथं हा कुंचम भरला आहे आणि दुसरा कुंचम मी खाली भरत आहे, तो म्हणजे आजचा खास सेवेचा कुंचम, तो म्हणजे बालगोपाळ विष्णू किंवा कृष्ण जन्माष्टमी याच्यासाठी ज्यांना संतती प्राप्तीसाठी हवा आहे त्यांनी याप्रमाणे कुंचम भरायचा आहे. तर मी विड्याच्या पानानं पूर्ण हे सजवून घेतलेलं आहे. पहिल्यांदा हळदी कुंकू ताटलीला सुद्धा आपण व्हायचं आहे आणि मी तर पूजा करून दिलेलीच असते, पण तुमची जे ज्यावेळी ते जाईल त्यावेळी स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा एकदा माझ्यासारखीच पूजा करत जा. तर चला आज आपण करूया पहिल्यांदा आपण गोकुळ अष्टमीच्या दिवशी आपल्याला कुंचम भरूया खास गोकुळ अष्टमीच्या दिवशीचा, तो म्हणजे आपल्या घरी संतती प्राप्त होण्यासाठी. बऱ्याच जणींच्या कमेंट्स असतात की ताई संतती प्राप्तीसाठी उपाय सांग. तर संतती प्राप्तीसाठी दोनच उपाय आहेत, ते म्हणजे एक उपाय आहे तो आहे आपला प्रेग्नन्सी ब्रेसलेट आणि दुसरा आहे हा कुंचम सेवा. तर कुबेर कॉईन तुम्हाला याबरोबर मिळत असतात, तर कुबेर कॉईन तुम्ही वरती पण ठेवू शकता आणि खाली पण ठेवू शकता. तर मी यामध्ये आता सगळे कुबेर कॉईन ठेवून घेत आहे. हा आपण भरत आहोत कृष्ण जन्माष्टमीचा कुंचम, की आजपासून जर आपण हा कुंचम सेवा सुरुवात केली किंवा पुढच्या अष्टमीपासून जरी केली सेवा चालू तरी सुद्धा लवकरात लवकर वर्षाच्या आत आपल्याला आपल्या घरामध्ये बालगोपाळ आल्याला येतातच, असा कुंचमचा अनुभव आहे अनुभव आहे. कुंचमची कृष्णाची सेवा करताना कृष्णाय वासुदेवाय या मंत्राचा जप आपण करायचा आहे. तर हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे खाली आणि त्याबरोबर आपण आता कुंचम भरायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ज्या दीड हजारामध्ये वस्तू बसतात तो कुंचम तुम्ही घरात ह्याच्यासाठी संतती प्राप्तीसाठी वेगळा घेऊ शकता, कमी दरात आहे आणि दोन्ही पूजा तुमच्या होतील. त्यामुळे विष्णू आणि लक्ष्मी दोघी दोघांचाही तुम्हाला प्रसाद लवकरात लवकर मिळेल. तर चला त्यामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्या स्वच्छ धुवून आणि वर परत हळदी कुंकू वगैरे लावून पवित्र करायच्या आहेत दरवेळेला आणि मगच कुंचम भरायचा आहे. कृष्णाय वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्ही संतानप्राप्तीसाठीचा हा कुंचम भरायचा आहे. तर जे काही आपल्याला सामान आपल्याकडं असेल ते सामान सगळं आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला बालगोपाळ बसवायचे आहेत. तर बघा, या प्रकारे हा कुंचम भरून झालेला आहे. जर शक्य असेल तुम्हाला तर यामध्ये सुद्धा तुम्ही आपल्या चांदीच्या या वस्तू ज्या आहेत त्या ठेवू शकता, कारण या पण सगळ्या पण प्रिय विष्णूंना सुद्धा आहेत आणि लक्ष्मीला सुद्धा आहेत, त्यामुळे याही वस्तू तुम्ही ठेवू शकता. एकदा परत आपल्याला गोपाळकृष्ण इथं बसवायचे आहेत म्हणून थोडंसं हळदी कुंकू आणि फूल याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता आणि गोपाळकृष्णांचा अभिषेक करा. दुधानं, पंचामृतानं जे आज आपण करतो त्या प्रकारे अभिषेक करून तुम्ही त्याच्यावरती गोपाळकृष्ण बसवू शकता. आता हा गोपाळकृष्ण छोटा आहे आणि ड्रेस थोडा मोठा आहे, तरीही तुम्ही बघू शकता की किती सुंदर प्रकारे गोपाळकृष्ण सुद्धा याच्यावर बसले आहेत. त्यांना सुद्धा अत्तर लावून तुम्ही फूल अर्पण करू शकता. गुलाबाच्या फुलाचं अत्तर लावा, चंदनाच्या चंदनाच्या फुलाचं जास्त छान, तर चंदनाच्या फुलाचं अत्तर लावा. आणि या प्रकारे संतती प्राप्तीसाठी तुम्ही हा गोपाळकृष्णांचा कुंचम सुद्धा आहे बघा, गोपाळकृष्णांसाठी सुद्धा कुंचम भरू शकता. कुंचमना जर आपल्याला लक्ष्मी लवकरात लवकर आपल्या घरी येते तर मग का नाही आपल्या घरी गोपाळकृष्ण पण येणार. तर ज्यांना ज्यांना ही सेवा बघायची होती गोपाळकृष्णांची सुद्धा, तीही मी तुम्हाला आज दाखवली आहे. किती लक्ष्मी सुंदर दिसत आहे बघा. आणि सगळंच वातावरण असं प्रफुल्लित होतं की धूप तूप या सगळे फुलं या सगळ्यांच्या वासानं घर दरवळून जातं आणि त्याचमुळं आपल्याकडं लक्ष्मी आकर्षित होते आणि तिथे आपल्याला प्रसन्न होते. तर या प्रकारे कुंचम भरलेला आहे मी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि या प्रकारे कुंचम भरला आहे मी संतान प्राप्तीसाठी. तर ज्यांना ज्यांना बघायची होती त्यांना ही पूजा आज दिसली असेलच. तर संतान प्राप्तीसाठी तुम्ही तुम्हाला मगाशी दाखवला त्याप्रमाणेचा एक वेगळा सुद्धा कुंचम तुम्ही घेऊ शकता. तर हा आहे आपला क्रिस्टलचा दिवा. तर बघू शकता तुम्ही तो की किती सुंदर प्रकारे दिसत आहे, त्यामध्ये सगळं आहे ते किती छान दिसत आहे, ते तुम्ही घेऊ शकता या सेवेसाठी. तर चला.
आजची संपूर्ण पूजा तुम्हाला कशी वाटली? आज देवीला सर्व काही परत एकदा मिळालं होतं. त्यां तिच्या आवडीची वेणी तिला मिळाली होती, कमळाची फुलं त्याला मिळाली होती, गजांत नवीन लक्ष्मी आपल्या तिच्यासाठी सज्ज होत्या. आपला अष्टलक्ष्मी दीपक आपल्याकडं पण लवकर येत आहे. तर अष्टलक्ष्मी दीपकसुद्धा आपल्याला दिवाळीसाठी, नवरात्रासाठी अतिशय उत्तम आहे. अखंड दीपक तर आपल्याकडं आहेच. ह्यासुद्धा शंख आणि चक्र ह्याच्या हे सुद्धा दिवे आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर चला, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा, छान छान कमेंट करा. परत एकदा गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता तुमच्या कुंचन सेवेची पूजा करूया आपण आणि मग व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय लक्ष्मी माता.